खरं तर आता या सगळ्या परिस्थितीचा आढावा आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय माऊली खंडागळे यांनी दिला आहे. परंतु अभिदादा, खरं तर एकीकडे शासनाने सांगायचं की लाडकी बहीण योजना आणि जुन्नर तालुक्यातली सगळ्यात लाडकी बहीण म्हणजे आशाताईंवर अशी जी वेळ येते, खरं तर याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. उद्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे. आज अजितदादांसारखे पालकमंत्री या तालुक्यात आले. माऊली शेटने सांगितलं की कालपासून आमच्या मागे पोलीस आहेत. आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळी जे आंदोलन केलं होतं तेव्हापासून आमच्यासोबत पोलीस आहे. आम्ही नजर कैद येते, पण तरी पण ज्यावेळेस ताईंना इथं असा त्रास झाला म्हणून आम्ही इथं धावत आलो. आणि निश्चितपणानं खरं तर एवढंच मी सांगाल की ह्या तालुक्याला ताईंची गरज आहे, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण जी गोरगरिबाला सर्वसामान्यांना या ठिकाणी न्याय देणारी खऱ्या अर्थानं आशाताई जी लढते, जरी पक्ष जरी आमचे वेगळे असेल, राजकीय विचार जरी वेगळे असेल, परंतु शेवटी जे आहे ते वास्तव ते स्वीकारलं गेलं पाहिजे. आणि ह्या माध्यमातून माझं हेच असेल की हीच विनंती असेल की आशाताईंसारख्या जर इथल्या प्रमुख नेत्याला जर अशी वेळ येत असेल, रस्ते उतरण्याची वेळ येत असेल, उद्या जर अशी परिस्थिती जर आली, आम्ही सगळं राजकारण पक्ष बाजूला ठेवू, आम्ही पण रस्त्यावर उतरू, हे आमचा इशारा आहे. उद्या जर अशी काही वेळ आली ताईंवर किंवा ताईंच्या कार्यकर्त्यांवर, उद्या आमची पण रस्त्यावर उतरण्याची तयारी, ताईंचा आम्हाला जाहीर ताईंचा ताईंना आमचा जाहीर पाठिंबा आहे, हेच आम्ही या निमित्तानं सांगतो.